नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्याला 20 तारखेला मतदान करायचं आहे. आज 16 तारीख आहे आणि आपण हा विचार केला पाहिजे की आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रणधुमाळी सुरू असताना मतदान किंवा राजकारण हे काही खेळ नाही, तर तो संपूर्ण ज्ञानाचं कळस आहे. तर त्या ठिकाणी आपण जो प्रतिनिधी 5 वर्षासाठी पाठवतो आहोत तर तो मतदारसंघातली सर्व प्रश्न जाणतो का, त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, तो कशा पद्धतीने विचार करतो, त्याच्या उत्पादनाचे सोर्सेस काय आहेत, तो आपल्या सगळ्यांची प्रश्न जाणून त्या प्रश्नावर कशा पद्धतीने काम करतो, तो काय विचार करतो, मतदारसंघाबद्दलचं त्याचं व्हिजन काय आहे, त्याचं सामाजिक बांधिलकी कशी राहिलेली आहे, त्याच्या कुटुंबाची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे, त्यांनी समाजामध्ये या अगोदर काय योगदान दिलेलं आहे, तो नुसताच राजकीय घराचा वारसा असलेला आहे काय, तर यापेक्षाही अधिक काही तो विचार करतो, अलीकडं जगामध्ये चालू असलेल्या नवीन राजकारणाबद्दल त्याला काही माहिती आहे काय, तो नुसतंच मत मागतो, जातीनिहाय मत मागतो किंवा धार्मिक घोषणा करतो, बटेंगे तो कटेंगे म्हणतो का, मत हवा असेल तर त्याच्यासाठी त्याच्या जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणासाठी काही प्लॅन आहेत, कारण माणूस कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असो त्याला शुद्ध पाणी, शुद्ध ऑक्सिजन ह्या गोष्टी लागत असतात आणि म्हणून त्याच्या जाहीरनाम्यामध्ये पर्यावरणाबद्दल काय आहे, रोजगाराबद्दल त्याची काय जाण आहे, रोजगाराबद्दलच्या त्याच्या काय प्लॅन आहेत, ग्रामीण भागातल्या माणसाचे जे मुख्य प्रश्न आहेत शाळा, आरोग्य, शिक्षण आणि रस्ते हे सगळ्याबद्दल त्याचे काय व्हिजन आहे, सरकारी शाळा ओस पडत आहेत त्या शाळांबद्दल त्याचं काय आहे, खाजगी शाळांवरच्या फीसवर कोणाचंही नियंत्रण नाही, ते नियंत्रण ठेवण्यासाठी त्याची काय भूमिका आहे, आणि मग लाडकी बहीण योजना अशा सगळ्या योजना ज्या येत आहेत त्या योजनांच्या स्पर्धेमध्ये ह्या योजनांसाठी येणारा जो पैसा आहे त्याची तरतूद काय आहे आणि मग या योजनासोबतच बाकी कल्याणकारी योजना काय आहेत आणि मग पुढील 5 वर्षासाठी त्याची दूरदृष्टी काय आहे, ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार करून आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून आज आपण हे जाणून घेणार आहोत की या सगळ्या लढाईमध्ये पर्यावरणाच्या प्रश्नांवर महाविकास आघाडीने काय भूमिका घेतलेली आहे, महायुतीच्या अजेंड्यामध्ये पर्यावरणाचा विषय कुठं आहे आणि मग आपल्याला तर 2 दिवसावर मतदान करायचं आहे. आपली स्वभाव धर्म हा आहे माणसाचा की तो साधं बाजारात गेला तर भाजीपाला सुद्धा 4 ठिकाणी चौकशी करून घेतो, साधी वस्तू कुठली घ्यायची असेल तर ती 10 ठिकाणी त्याचं कंपॅरिझन करून तुलना करून घेतो. मग आपण मतदारांसोबत हे करतो आहोत का, आणि हे करत नसो तर आता आपण मुखेड मतदारसंघ घेतला तर मुखेड मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये 3 उमेदवार आहेत, 2 प्रस्तावित उमेदवार आहेत आणि एक नवीन अपक्ष उमेदवार आहे. तुषार राठोड हे दोनदा आमदार झालेले आहेत आणि आता तिसऱ्यांदा ते आमदारकीसाठी उभे आहेत.
रनिंग आमदार आहेत, त्यांचं नियोजन आहे, त्यांची प्लॅन आहे, त्यांचे कार्यकर्ते प्रभावीपणे इमानदारीने त्यांचे सगळे प्रोजेक्ट लोकांपर्यंत पोहोचवतात, ही बाब आहे. त्यांच्याकडे त्यांनी मागच्या वर्षात 5 वर्षात केलेले कामांचा अजेंडा आहे. दुसरा उमेदवार आहे काँग्रेसचा हणमंतराव पाटील बेटमोगरेकर, ते सुद्धा 2009 मध्ये निवडून आलेले होते. त्यांनी त्या काळामध्ये जे काम केलं ते सांगण्यासारखं काही असेल तर त्यांच्याकडे ते काम आहे. आणि मग यांच्या कामातल्या काही उणीवा काढता येत असतील त्या आहेत, पण पुढचं प्लॅन काय आहे तर हे त्यांच्याकडे आहे काय हे आपल्याला पाहावं लागेल. आणि तिसरा उमेदवार आहे तो अपक्ष आहे आणि मग बालाजी खतगावकर हा मुख्यमंत्र्याचा पर्सनल सचिव राहिलेला आहे, फडणवीसांच्या काळामध्ये कमिशनर राहिलेला आहे महाराष्ट्र राज्याचा आणि राजकारणाला अतिशय जवळून तो पाहतो आहे. आणि म्हणून मग ह्या तिन्ही उमेदवारांची शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे, या तिघांचाही शैक्षणिक आकलन किती आहे. आता तुषार राठोडना राजकीय वारसा आहे, ते डॉक्टर आहेत, ते सुद्धा उच्च शिक्षित आहेत. त्यांना जसं मानवी आरोग्याची जाण आहे तसं समाजाचं आरोग्य त्यांना नीटपणे तपासता येते का नाही हे मागच्या 2 टर्ममध्ये मुखेडच्या मतदारांनी जाणून पाहिलेलं आहे. आणि म्हणून मग तुम्हीच ते ठरवणार आहात की त्यांना आपली बिमारी कळालेली आहे का नाही, आपल्या मतदारसंघातील प्रश्न त्यांना समजलेत का आणि त्यांनी प्राधान्याने कुठले प्रश्न सोडवलेली आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था कशा पद्धतीने चालतात, त्यामध्ये क्वालिटी एज्युकेशन दिलं जाते का नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून पाहिल्या पाहिजेत. दुसरी बाब ही आहे, दुसरा उमेदवार आहे बालाजी खतगावकर, हा सुद्धा उच्च शिक्षित आहे, MPSC through हा सुद्धा गोविंद राठोडांच्या, किशन राठोडांच्याच शाळांमध्ये शिक्षण घेऊन, आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेऊन अतिशय हुशार MPSCची परीक्षा पास होऊन तो नोकरशाहीमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून नियुक्त झालेला आहे आणि तो कमिशनरपर्यंत गेलेला आहे. आणि त्यानंतर तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याचा खाजगी सचिव देखील राहिलेला आहे. आणि म्हणून राजकारण आणि नोकरशाही ह्या दोघांच्या मध्ये त्याला काम करण्याचा कंटेम्पररी म्हणजे समकालीन ज्याला आपण म्हणू आताचा रिसेंट अनुभव आहे आणि असा तो उमेदवार आहे. पण तो अपक्ष आहे, त्याची निशाणी मशीन आहे, सिलाई मशीन आहे. तुषार राठोडांची निशाणी ही कमळ आहे. आणि मग तिसरा जो उमेदवार आहे तो हणमंतराव पाटील बेटमोगरेकर, हा काँग्रेसच्या निशाणी पंजावर उभा आहे. आणि मग ही मतदारांना ह्या निशाण्या सोप्या जातात, कमळ आणि पंजा. पण तुम्हाला नवीन उमेदवार निवडायचं, सिलाई मशीन ही शोधावी लागते. पण या तिघांचंही विजन तुम्हाला बघावं लागेल. या दोघांच्या तुलनेमध्ये हणमंतराव पाटील यांचं शिक्षण निश्चितच कमी आहे, पण राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना फक्त पक्षामध्ये करण्याचा अनुभव आहे, पण त्यांना सुद्धा या मतदारसंघाने अनुभवलेला आहे. ते एक टर्म या मतदारसंघामध्ये आमदार राहिलेले आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने कामं केली, त्यांची कामं लोकांपर्यंत कुठपर्यंत पोहोचली, त्यांचा सुद्धा मानणारा निष्ठावंत कार्यकर्ता वर्ग आहे.
आणि मागं लोकसभेला जनतेने निवडणूक हातात घेतली म्हणून वसंतराव चव्हाण मोठ्या मताधिक्याने निवडून आले नांदेड लोकसभेला आणि त्यामध्ये मग हणमंतराव पाटील बेटमोगरेकरांचं सुद्धा योगदान राहिलेलं आहे. आणि मग आताचं जे या निवडणुकीमध्ये जे वार आहे ते महाविकास आघाडीला अनुकूल आहे का, त्यावेळेस 1% जो आहे तो लाडकी बहीण योजनेने किती मागं पुढं झालेला आहे हेही आपल्याला तपासून पाहावं लागेल. आणि आताच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये यांच्याकडं काम आहे, यांच्याकडं पुढच्या भविष्यामध्ये काय करता येईल याचं विजन आहे, म्हणजे 5 वर्षासाठीचे या प्लॅन आहे, दूरदृष्टी आहे आणि म्हणून 5 वर्षाची दूरदृष्टी असलेला हा बालाजी खतगावकर आहे. पण त्याच्याकडे कार्यकर्ता नाही, निश्चित वोट बँक नाही. या दोन्हीही पक्षाकडे हे दोन पारंपरिक पक्ष आहेत या भागातले आणि म्हणून या दोघांकडे निश्चितपणे मत आहे, कारण मागच्या इलेक्शनमधल्या आपल्याला त्याचा आकडेवारीची तुलना करता येते. म्हणजे जेव्हा तुषार राठोड निवडून आले तेव्हा सुद्धा प्रतिस्पर्धक असणाऱ्या काँग्रेसला किती मतं पडली होती आणि मग तेवढी वोट बँक ही काँग्रेसची निश्चित वोट बँक आहे. मग तशी बालाजी खतगावकरांना निश्चित वोट बँक नाही. मग असं असताना बालाजी खतगावकर कुठल्या वोट बँकवर निवडून येतील आणि मग किती जागरूक मतदार आहे की तो बालाजी खतगावकरांचं नाव आणि त्यांची निशाणी शोधून मतदान करणार आहे. यांच्याकडे व्हिजन आहे, हे प्रश्न सोडू शकतात. यांच्यासोबत असणारी जी नेते आहेत त्यामध्ये व्यंकटराव गोजेगावकर आहेत आणि त्यांनी मशनेर ते मशनेरपर्यंत म्हणजे मुखेड ते कुरळा पेठवडजपासून ते मशनेरपर्यंत अशी पदयात्रा काढलेली आहे. लोकांमध्ये प्रचंड जागृती केलेली आहे आणि भविष्यातली स्वप्न दाखवण्याचं व्हिजन त्यांच्याकडे आहे. आणि आताच्या निवडणुकांमध्ये ज्या गोष्टी लागतात त्या त्यांच्याकडे आहेत. मायक्रो मॅनेजमेंट ते करत आहेत, त्यांच्याकडं पैसा देखील आहे. तुषार राठोडांकडे जसं आहे तसं त्यांच्याकडे आहे. आणि आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या निवडणुकांमध्ये नुसता फॉर्म भरायला सुद्धा प्रत्येक उमेदवारांनी आपलं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा हेही तिन्ही उमेदवार कुठेही मागं नाहीत. यांनी देखील बालाजी खतगावकरांनी तर बैलगाडीतून जाऊन फॉर्म भरलेला आहे, म्हणजे अनेकांपेक्षा वेगळ्या पद्धतीने. यांच्याकडं पक्ष कार्यालय खुललेलं आहे, ते 24 तास खुलं आहे. आलेल्या कार्यकर्त्यांना जेवण, राहण्याची, खाण्याची व्यवस्था आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला प्रचार करण्यासाठी गाडी ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जात आहेत. ही दोघं या आघाडीवर आहेत. त्या तुलनेमध्ये हणमंतराव पाटील थोडे कमी आहेत, पण ते या भागातले आहेत आणि त्यांनी अगोदर एक निवडणूक केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडेही अशा पद्धतीचा कार्यकर्ता वर्ग आहे. आणि म्हणून मग ही अशी तुल्यबळ अशी तिरंगी लढत आहे. एक भाजपचा उमेदवार आहे तर दुसरा महायुतीमध्येच बंडखोरी असं त्याला आपण म्हणावं लागेल. आणि म्हणून मग एकनाथ शिंदे हे महायुतीमध्येच आहेत, त्यांना एकनाथ म्हणजे ही जागा एकनाथ शिंदेला सुटली नाही आणि म्हणून ते अपक्ष थांबलेले आहेत. आणि मग या दोघांच्या मतविभागणीमध्ये हणमंतराव पाटील सरळ विजयी होतात का, किंवा मग हणमंतराव पाटील मतदारांना कन्व्हिन्स करण्यामध्ये आणि इथला मतदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये किती मतदार हा नुसताच तात्पुरता विचार करतो, व्हिजनचा विचार करत नाही किंवा मागच्या सगळ्या गोष्टींचा विचार करत नाही, आपल्या भागातल्या प्रश्नांचा विचार न करता मतदान करतो, यावर तिथल्या मतदारसंघाचं यश अवलंबून असते. आणि मग या मतदारसंघामध्ये काय काय गोष्टी आमिष दाखवली जातात, कशा पद्धतीने पैसे वाटले जातात आणि मग त्याचा इम्पॅक्ट किती असतो आणि ते घेऊन मतदान करणारे किती लोक आहेत, यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मित्र हो, आपण शेवटच्या क्षणापर्यंत हा विचार केला पाहिजे की मतदार हा सार्वभौम असतो आणि त्यांनी मतदान करत असताना, कारण पर्यावरण, रोजगार ही जी मूलभूत प्रश्न आहेत, शिक्षण, आरोग्य, शेतीला शाश्वत लाईट, शाश्वत पाणी या गोष्टी करण्याची क्षमता ज्या उमेदवारामध्ये आहे त्याला आपण निवडून दिलं पाहिजे. आणि म्हणून आपण विचार करून मतदान केलं पाहिजे. मतदान घाई गडबडीमध्ये विचार न करता करणं हे संयुक्तिक नाही, लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. आणि आपण प्रसारमाध्यमावर अलीकडे पाहतो ते सुद्धा आक्रस्ताळेपणा सांगत आहेत. अभ्यासपूर्ण या उमेदवाराची निवड मतदारांनी का करावी? प्रसारमाध्यमाचं हे काम आहे की मतदाराला उमेदवार निवडण्यासाठी सुलभ व्हावं अशा पद्धतीचं विश्लेषण त्याच्यासमोर यावं आणि त्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो. कारण निवडणुका ह्या निपक्षपाती झाल्या पाहिजेत, स्वच्छ झाल्या पाहिजेत, प्रत्येकाला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला पिण्यायोग्य पाणी आवश्यक आहे. पर्यावरणाचं संरक्षण जर कुठलाही पक्ष त्याच्या जाहीरनाम्यामध्येच नसेल, त्याच्या विजनमध्येच विषय नसेल, तर ज्यांना कोरोनामध्ये आपण पाहिलेलं आहे की ऑक्सिजन हे काही घरात तयार होत नाही, मिळत नाही, त्यासाठी पर्यावरण आवश्यक असते आणि त्याचं व्हिजन त्या उमेदवाराकडे नसेल, ते जर आपण त्याला विचारलं नाही, त्याच्या जाहीरनाम्यात काय आहे हे आपण पाहिलं नाही, न पाहता मतदान केलं तर ते सुद्धा अत्यंत घातक आहे. म्हणून आपल्याला हे बघावं लागेल की हे काय आहे, रोजगारासाठी काय संधी आहेत, ते करण्याचं व्हिजन कुठलं आहे आणि हे करण्याची क्षमता, हे प्रश्न जाणून घेऊन त्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती उत्तरं कुठल्या उमेदवाराकडे आहेत ते पाहून विचार करून आपण मतदान करावं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करावं. आपले काही प्रश्न असतील, आपण ग्राउंड लेवलला असता कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.